नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टक्केवारी काढायला शिका एका सेकंदात. प तर पहा, चारशेचे अठरा टक्के म्हणजे किती? तर पहा, चारशे लिहून घेतले. चारशे म्हणजेच शंभर टक्के असणार. चारशे म्हणजे शंभर टक्के. आपणाला काढायचे अठरा टक्के म्हणजे किती? तर अठरा टक्के म्हणजे किती? तर ती संख्या एक्स मानू. तर पहा, चारशे हे शंभरच्या किती पट आहे? तर चारशे शंभरच्या चार पट आहे. म्हणून एक्सची किंमत पण अठराच्या चार पट असणार. तर पहा, म्हणून एक्सची किंमत पण अठराच्या चार पट असणार. म्हणून चार गुणवले अठरा, चार गुणवले अठरा इक्वल टू बहात्तर. तर चारशेचे अठरा टक्के म्हणजेच बहात्तर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न, दोनशे पन्नासचे वीस टक्के म्हणजे किती? आपले आन्सर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ट्रिक्स आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. बाय.